द्यायचं पटकन, आपल्यालाच वेळ नाहीये.
रत्ना मुकेश बागुल.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी आऊच म्हणायचं. घरात पाय की दारात पाय. तेवढ्यात आले माझे दीर. वहिनी नाव घ्या. नाव घेऊ? बरं बाई, घेते नाव. गाय संक्रांतीच्या चिवड्यात गोल गोल चकली, संक्रांतीच्या चिवड्यात गोल गोल चकली, आओ तुमच्या भावाला भर जवानीत पडली टकली. वहिनी काय म्हणत्या, टकली पडली? हो टकलीच, पण ते जाऊ द्या हो. आमचा भाऊ कसा दिसत होता लग्नाच्या वेळेस ते सांगा बरं. कसं म्हणजे काय, काळेच. आओ गव्हाचं पोतं जसं सुईनं उसवलं ना तसं तुमच्या भावाने मला पावडर लावून फसवलं. काय म्हणता, पावडर लावून फसवलं. तेवढ्यात आल्या सासूबाई. पोरी नाव घे. बरं बाई, सासूबाई म्हणजे कशा मानाची गोष्ट. बरं घेते हा नाव सासूबाई. धन्य हा भारत देश, धन्य ही भारतीय संस्कृती, धन्य ही भारतीय नारी. भाऊ इथेच होऊन गेले मोठमोठे रती आणि महारथी. वेड्या भट भक्तीसाठी विठ्ठल उभा राहिला विटेवरी. स्त्रिया नाहीत कमी सांगते राणी लक्ष्मीबाईची ख्याती. स्त्रिया नाहीत कमी सांगते राणी लक्ष्मीबाईची ख्याती. प्रत्येक कर्तबगार पुरुषामागे असतो एका स्त्रीचाच हात. प्रत्येक कर्तबगार पुरुषामागे असतो एका स्त्रीचाच हात. कधी आई, कधी बहीण, तर कधी पत्नी म्हणून देते ती त्याला जन्मोजन्मीची साथ. म्हणून सांगते मैत्रिणींनो, म्हणून सांगते मैत्रिणींनो, प्रसूतीच्या वेळी करू नका गर्भलिंगाची चाचणी. प्रसूतीच्या वेळी करू नका गर्भलिंगाची चाचणी. अहो मुलगीच नाही जगली तर सांगा उद्याच्या जगाला मिळेल आई कुठली? मुलगीच नाही जगली तर उद्याच्या जगाला मिळेल आई कुठली? नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नाव तर आहे, नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नाव तर आहे हळदी कुंकाच्या मोलाचं. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नाव तर आहे हळदी कुंकाच्या मोलाचं आणि आपल्या दैवताचं. छत्रपती शिवाजी महाराज आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहे महाराष्ट्राचा कणा. छत्रपती शिवाजी महाराज आहे महाराष्ट्राचा कणा. अहो आपले राम अयोध्येत आले आहे. सर्वजण जय श्रीराम म्हणा, जय श्रीराम.
वहिनींसाठी खूप जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. आता एवढं मोठं उखाणं कोणी घेऊ नका. वहिनी म्हणल्या यांनी पावडर लावून फसवलं, पण वहिनी तुम्ही तर डाय.